नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहतात ACT 20 news. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या बातम्या. झोन नंबर दोनचे पोलीस उपायुक्त नवनीत काॅवत यांच्या नेतृत्वाखालील टीमने अवैध गॅस रिफिलिंगचा पर्दाफाश केला असून त्यांच्या पथकाने अल्पावधीत मोठा दारूसाठा जप्त करणे, पोलीस आयुक्त कार्यालयापासून हाकेच्या अंतरावरील जुगार अड्डा, घाटी जुबली परिसरातील जुगार अड्डा, कटकट गेट परिसरातील जुगार अड्डा अशा एका पाठोपाठ एक कारवाई करीत पिटा ऍक्ट खाली गुन्हे नोंदविले आहेत. नवनीत काॅवत यांच्या या जबरदस्त व धडाकेबाज कामगिरीमुळे जनतेच्या विश्वासात ते पात्र ठरत आहेत आणि पोलिसांवरचा विश्वास द्विगुणित होत आहे.
मी नवनीत काॅवत, IPS, DCP zone 2, Chhatrapati Sambhajinagar शहर. आज संध्याकाळी मला एक माहिती भेटली होती की एक शानूर मिया दर्गासमोर एक शॉपमध्ये इलिगल ते गॅस डिस्ट्रीब्युशनचे काम चालू आहे. त्यांच्याकडे गॅस सिलेंडर्स आहे, ते इलिगली त्याची सप्लाय करतात, त्याची माहिती मिळाली होती. त्याच्यानंतर मी माझी टीम तिथे पाठवली होती. मी माझी टीमने तिथे जाऊन रेड केली आणि तिथे आम्हाला दोन आरोपी भेटले. एकूण 66 सिलेंडर्स आम्हाला भेटले. त्यापैकी 48 सिलेंडर्स ते कम्प्लिटली फिल होते. 19 kgचे ते कमर्शियल सिलेंडर होते. 18 सिलेंडर वेकेंट होते, त्यामध्ये गॅस नव्हती. सगळं साहित्य, मोजण्याचं साहित्य येथे होता, गॅस ट्रान्सफर करण्याचं साहित्य होता आणि कुठल्याही प्रकारचा परवाना शॉप लायसन्स धारक करते त्याच्याकडे नव्हता. तर दोन आरोपी त्यामध्ये आम्ही अटक केलेले आहे. ते एक आरोपीचं नाव आहे शेख मुख्तार शेख उस्मान, वय 49 वर्ष आणि त्याचा मुलगा शेख इजाज शेख मुख्तार, वय 21 वर्ष, राहणारे बडा अश्रुखाना, उस्मानपुरा. सध्या तपासमध्ये आपण यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं लायसन्स नाही, कुठल्याही प्रकारचा GST number नाही आणि शॉपची जो परिस्थिती आहे ते आपला डिस्ट्रिक्ट सप्लाय ऑफिसर त्यांनी येऊन बघितले, त्यांनी पंचनामा पण केले आणि ते परिस्थिती एकदमच अवघड आहे आणि ते गव्हर्नमेंटचे नॉर्म्स प्रमाणे बिलकुलच नाही. त्यामुळे हे FIR दाखल होणार होता आणि बाकीच्या जो कारवाई आहे तपासनंतर केला जाईल.
हे चोरून आणि अवैधरित्या असल्याचाच प्रकार आहे ना?
ते आता तपासमध्ये तपासाचा भाग आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी एक MIDC वाळूंजमधून एक शॉपकडून हे सगळं विकून घेतलं होतं, पण तो सध्या त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा लिगल बिल नाही आणि तो तपासाचा भाग आहे की त्यांनी हे सिलेंडर कुठून आणले होते आणि कोणाला हे विकत होते.